बरेच जण आपल्या वाढत्या वजनामुळे अतिशय त्रस्त आहेत, तर त्यांच्यासाठीच आज आपण खास अशी weight loss recipe घेऊन आलेलो आहोत. आता उन्हाळा सुरू होतोय, तर म्हटलं चला आता छान अशी उन्हाळा स्पेशल weight loss recipe आपण या ठिकाणी दाखवूया. तर त्यासाठी मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या ठिकाणी मी काळ्या तव्याचा यूज केलेला आहे. या काळ्या तव्यामध्ये तेल टाकून तेल कडकडीत गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये जिरं आणि मिरची या ठिकाणी टाकलेली आहे. लसूण मोठ्या प्रमाणावरती घ्यायचा, तो वेट लॉससाठी अतिशय उपयुक्त असतो. तर या ठिकाणी मी छान असा खरपूस लसूण त्या ठिकाणी परतून घेतला आणि त्यानंतर थोडी थोडी करून या ठिकाणी मेथीची भाजी टाकून घेतली. मेथीची भाजी आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक असते. वेट लॉससाठी सुद्धा खूप छान असा तिचा उपयोग होत असतो. त्याचप्रमाणे प्रोटीनयुक्त या ठिकाणी डाळीचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. वेट लॉससाठी प्रोटीनयुक्त पदार्थ खाणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर त्यासाठीच मी या ठिकाणी आपली जी मूगडाळ असते ती भिजवून घेतली आणि ती त्या या ठिकाणी ॲड करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेट लॉससाठी मेथीची भाजीचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकता. त्याचप्रमाणे ही झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे शिजवून घ्यायची. या ठिकाणी आपण पातळ भाजीसाठी या ठिकाणी हिरवा वाटाणा म्हणजेच मटार या ठिकाणी वापरणार आहोत. तर या ठिकाणी आपली मेथीची भाजी शिजून तयार आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपली वेट लॉससाठी मेथीची भाजी या ठिकाणी तयार आहे, जी आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे. प्रोटीनयुक्त अशी आपली मेथीची भाजी या ठिकाणी तयार आहे. या ठिकाणी हा हिरवा मटार मी याच काळ्या तव्यामध्ये छान असा परतून घेतला, जेणेकरून तो पटकन शिजला जाईल. यानंतर हा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये तेल वगैरे टाकून जिऱ्याचा वापर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून तो आपल्या शरीरासाठी चांगला असतो, थंड असतो. तर अशा पद्धतीने जिरं टाकून घेतल्यानंतर कांदा टोमॅटो या ठिकाणी छान असा परतून घ्यायचा. टोमॅटो या ठिकाणी मी 2 यूज केलेले आहेत आणि कांदा 1. अशाप्रमाणे हा हिरवा वाटाणा, त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, त्याचप्रमाणे हळद, गरम मसाला आणि त्या ठिकाणी धना पावडर तुम्हाला यूज करायची आहे. छान मसाला परतून घ्यायचा आणि तो मसाला परतत असतानाच त्या ठिकाणी तुम्हाला मटार ॲड करायचा आहे. या ठिकाणी छान असा मटार या ठिकाणी आपण त्या ठिकाणी परतून घेणार आहोत. मसाला देखील या पद्धतीने परतून घेणार आहोत. हिरवा वाटाणा या ठिकाणी यूज केल्यामुळे आपल्याला प्रोटीनयुक्त असं हे हेल्दी डाएट अशी रेसिपी आपल्याला या ठिकाणी आपण पातळ भाजीसाठी वापरणार आहोत. तर या ठिकाणी ओल्या खोबऱ्याचा वापर मी केलेला आहे.
लसूण वगैरे त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला हवं असेल त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुम्ही पाणी वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर, त्याचप्रमाणे आपलं राहिलेलं ते म्हणजे मीठ, चवीपुरतं मीठ या ठिकाणी तुम्ही टाकून घ्यायचं आहे, ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही पातळ भाजी त्या ठिकाणी शिजवून घ्यायची आणि ही भाजी शिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये देखील तुम्हाला शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. या ठिकाणी मी बाजरीची भाकरी थापून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर चपाती किंवा ज्वारीची भाकरी तुम्ही वापरू शकता. ज्वारीची भाकरी ही खाल्ल्याने आपल्याला पटकन भूक लागते, तर शक्य असेल तर बाजरीची भाकरी खाण्याचा प्रयत्न करा. ज्वारीची भाकरी हलकी असते पचण्यासाठी, तर ती देखील तुम्ही यूज करू शकता. पण आमच्या सातारा भागामध्ये बाजरीची भाकरी खाल्ली जाते, तर यासाठी मी बाजरीची भाकरी या ठिकाणी थापून घेतली आणि अशा पद्धतीने आपली weight loss recipe या ठिकाणी तयार आहे. या ठिकाणी बघू शकता मी मेथीची भाजी, हिरवा मटार, त्याचप्रमाणे काकडी, गाजर आणि अर्धी भाकरी आणि त्याचप्रमाणे हे ताक, अशा पद्धतीने आपली ही व्हेज थाळी या ठिकाणी weight loss रेसिपीची थाळी या ठिकाणी तयार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, त्याचप्रमाणे अधिक काही माहिती हवी असेल तर नक्की कॉमेंट करून सांगू शकता. अशा पद्धतीने तुम्ही weight loss recipe, weight loss diet या ठिकाणी फॉलो करू शकता. अतिशय छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.